नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज माझ्याकडे आलेत सगळे माझे साडू आणि मेवणी आणि श्वेताच्या घरची सगळी फॅमिली आले आणि आम्ही चाललो आता करवंद खायला, म्हणजे करवंद आणायला शिमत. तर आम्ही आता निघतोय. माझ्याबरोबर दिनेश भाऊजी, संदीप भाऊजी, मोठे भाऊजी, राजू आणि बाबूचे पप्पा म्हणजे जतीन. आम्ही सगळे आहोत जेंट्स आणि आम्ही चाललो आता करवंद आणायला, म्हणजे आणायला पण आणि खायला पण. हा घेतलं पिशवी. पिकलीत नाही, पुढे असतील तिकडे, ते जाळी खूप आहेत त्या साईडला, इथे मध्ये मध्ये कमी आहेत ना. आता अमावस्या येईल लग्नाच्या दिवशी.
त्यावेळी ती पिकायला येतात, म्हणजे पिकलेली असतात ती वटपौर्णिमेच्या वेळी.
मित्रांनो दिसेल तुम्हाला हात सगळे चाललेत पुढे शिमत.
मेच्या एंडच्या आसपास चांगली पिकलेली.
आनंद नहीं है, वैसे कोई बैठा भी है, उसको करके खाएगा ना, बॉईल करके
नाही नाही, तयार झाली ते बघ
हम्म वरती आहेत, खाली काटे बघ.
ये पिकली थी
झाले तयार, चल झाले.
आहेत आहेत पुढे आहेत.
चल पुढे मिळतील ना.
अरे पुढे आहे, भरपूर ऑप्शन मिळेल.
पण धुरळा आहे त्याच्यावरती, ते आतली रस्त्यावरची आहेत ना.
हम्म.
असणार ना.
नाही नाही, धुवून टाका.
अरे ती खाऊन बघ आधी, आंबट असेल तर नका जमा करू,
हा, हे खायचं असतं, तुरट आंबट
गोड असेल तरच घ्या.
कच्ची म्हणजे कापी म्हणतात, बीवाली.
मित्रांनो आम्ही दिसेल तुम्हाला शिमत पोचलोय, सगळे पुढे आहेत आणि मी मागे आहे. आता एवढं स्लो झालं तर करवंद भेटतील पण काळोख होईल, कारण 5:30 वाजलेत. ऐक, चला लवकर लवकर जाऊया करवंद खायला आणि करवंद जमवायला. मुंबईकर चाललेत पुढे, मी पण मुंबईकरच आहे. मित्रांनो दिसेल तुम्हाला सगळे जंगल फिरतायत, करवंद शोधतायत.
उधर लगा है वो इधर नीचे ही है, लू क्या वो क्या देखो नहीं, झाड़ पे लगता है। अभी कोई नहीं है ना.
आणि चिकटणार एकमेकांना आता.
काय चिटकून द्यात ते.
ये धुतल्यावर
अजून आहेत पुढे?
इकडे पुढे असतील ना, पुढे एक जाळी आहे त्याच्यात बघतो ना. मित्रांनो, सगळे करवंद काढतायत, दिसतील तुम्हाला इथे. खाली काटे बघा. दिनेश भाऊजी या साईडला. हो दिनेश भाऊजी या साईडला, या साईडला.
ह्यांनी काढलेली आहेत ती घेतो ना. काढलेली आहेत
त्यांनी ड्रोन बनवलाय.
बनवलंय ना.
ते आयनाच्या झाडाचं बनवलं पानाचा. हे काय इकडे हे इथे हे इथे मोठे आहेत थोडेसे.
कुठे?
हे काय समोर.
हा.
समोर मग तिकडून त्या साईडला जावं लागेल.
नाही, आहे ना.
हा तो गुच्छ आहे बघा.
हे काय इकडे पण आहे. दिनेश भाऊजी पाहिजे इकडे मोठी मोठी ती वरते त्यांच्याच हाताला लागणार.
काही असू दे, मला रिझल्ट पाहिजे. I want result.
हे काय किती भरलंय ते.
आता आम्ही करवंद वगैरे काढलेत, दिसेल तुम्हाला.
आला आणि मागून मारले ढूस.
आणि आम्ही आता परत चाललो रिटर्न घरी.
काहीच नाही, पाण्याचा सोर्सच नाही ना इथे.
मित्रांनो, आम्ही आत्ता घरी पोचलो आहे, तुम्हाला दिसेल मागे. आणि ही माझ्याकडे करवंद आहेत आणि दिनेश भाऊजींकडे करवंद आहेत. तर हा आम्ही आता थोडासा छोटासा फेरफटका मारायला गेलेलो आणि करवंद खायला आणि काढायला गेलेलो. तर हा जंगलातला फेरफटका आणि एक कोकणातला छोटासा कोकण मेवा म्हणजे कोकणाची केळा म्हणजे काळी मैना करवंद काढायचा जो व्हिडिओ आहे, म्हणजे ती मजा तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून कळवा. आवडलं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि हा व्हिडिओ मी आत्ता इथेच थांबवतो आणि भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. तोपर्यंत तुमची रजा घेतो. Bye bye.